आता सोडणारच नाही आणि यंत्रणेने सोडले ते दुष्परिणाम वाईट असणार आहे आणि काही फरक पडणार नाही. पण टोळी आहे आणि लय मोठी.
कोण?
संतो अरे हे समजा याची म्हणा त्या धनंजय त्या मुंडेची,
म्हणजे Dhananjay Munde आरोपींना लपवत आहे असं म्हणायचं.
आणि मग टोळीत त्याची आहे, त्याच्या याच्या धंदावरून टोळीत त्याची आहे. टोळी कोणाची आहे? त्याचं नावच घेतलं नाही आपण कवा. कधी घेतलं? 20-25 दिवस झाल्यावर. धनंजय देशमुखांना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन धमकी दिल्यावर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या सांगितलं होतं की तो हे लोक आवरे, त्याने आवरायचं सोडून त्याने माझ्या विरोधात उठविली. धनंजय देशमुखला धोका झाला नाही पाहिजे, तू तो हे लोक आवरे होतो, त्याने माझ्या विरोधात उठविले, माझ्यावर केशी करायला लावल्या. फोटोलाच काय हार घालतो, हे काय चपला हाणतो बेट्या, तू काय ह्याला माया नादी लागतो. आणि ती टोळी ती एक खंडणी मागती, चोट्टे चट्टे बलात्कार, छेडछाड्या, जमिनी हडपिणे, कोणाच्या टायर चोरून आणणे, पंक्चर दुकानावाले हे चोरटी धरलं काही उचलून आणते, हे म्हणजे गचळ टोळी. गचळ असली टोळी ही कीड आहे, कीड राज्याला लागलेली आणि त्यांच्या समाजाला सुद्धा. काय एवढी पत होती त्यांची बीड जिल्ह्यात, यांच्यामुळं ना ह्या धनंजय मुंड्याच्या टोळीमुळं त्यांना खाली मान घालून जगायची वेळ आली. आता वाटतंय की त्यांच्या श्रद्धास्थानाला सुद्धा याच टोळीनं कलंक लावला असणार आहे. त्यावेळी त्यांचा एक मोठा नेता आहे, त्यांना सुद्धा जिवंतपणे मरण यातना याच टोळीनं भोगायला लावल्यात असा संशय येतो. हीच टोळी, हे टोळी हे कोण थांबा आम्हाला किती दिवस बघतो हे येतात का नाही, त्या टोळीकडं जनताच बघ.
असं आहे की त्याच Dhananjay Munde सोबत निवडणुकीच्या आधी रात्री मध्यरात्री तुमची एक भेट झाली होती, त्याबद्दल तुम्ही कधी काय बोलले नाही. काय त्याच्यामध्ये त्यांनी तुम्हाला म्हटलं होतं जरा सांगा आता, या असं जर टोळी वाटतं तुम्हाला तर.
आणि टोळी वाटत आहे तुम्हाला वाटत नाही सांगाल काय ते काय ही थोडाच आहे. त्या टायमाला म्हणलो होतो मी आलता म्हणून, मी काय नाही म्हणलो काय?
काय म्हणले? नाही मग काय बोलणं झालं हे काय अजून पूर्ण होतं
काय बोलणार असतं त्या टायमाला, दुसरं काय असतंय तुम्हाला माहित नाही होय. दुसरं काय तेच ना सांभाळा अमकं तमकं, दुसरं काय असतंय त्या टायमाला काय बोलणं असतं.
सांगा ना मग आता.
आणि मी तेवढंच गेलतो ते आलता.
निवडणुकीत सांभाळा असं म्हणतो तो.
अरे ते काही आता कोण आलेलं नको सांभाळा म्हणून जाऊन दे, हा तोच काय आलेला कोण नाही म्हणून, तिथं आलेला कोणचा म्हणून नाही सांभाळा. मग तिथं काय होतं, तिथं काय वाटप होती होय, खारी खोबरं वाटत होतो आम्ही तिथं. तिथं होतं काय, तिथं कोणी पण येत होता प्रत्येक वेळेस. पण इतकं नीच वृत्तीची टोळी असेल त्या टायमाला आम्हाला तरी काय माहित.
त्यासोबत कराड पण होते वाटतं, वाल्मिक कराड पण.
हा मग होतच.
होता का म्हणजे काय ते काय प्रधानमंत्री आहे काय? अरे मला माहित नाही ते काय झालं, ते आलं रातची आणि आम्ही म्हणलं काय भेटायचं नाही, पण ते थांबलेले होते बाहेर. पण ते बरं ते थांबलेले लय वेळ असल्यामुळं मी कसं आहे, मला हृदय आहे माणुसकी आहे, म्हणलं दादा उभा करा, जाऊ दे घ्या भेटू. तर त्यांनी सांगितलं, त्या धनंजय मुंडेंनी सांगितलं, ह्यो सरमाडे म्हणून काय काय ना हा ते ये म्हणून. अरे म्हणलं हे होय का ते हार्वेस्टरचे पैसे बुडीले, माहित नव्हतं. मग ते लगेच बाहेर गेलं. मी तेवढं म्हणलं की तेवढंच, बाकी काय नाही.
काय झालं काय त्यांनी जरा शब्दशः सांगा ना, काय घडलं होतं त्याला?
तिच्या याची हुंबल सांगा तुम्हाला लय बाबा ही लागली हो. मी म्हणतो दुसरं काय आहे तिथं माझ्याजवळ, तेवढं एकच. तिथं येणारा प्रत्येक माणूस निवडणुकीच्या काळात आल्यावर काय मागणार, माझ्याकडे देण राहून द्या बाबा,
प्रचाराला येऊ नका.
प्रचार येऊ नका. टप्पर आहे कोणाच म्हणायची या महाराष्ट्रातच कोणा टप्पर आहे का आपल्याला म्हणायची येऊ नका. आमचं जुळलं नाही त्यांच्याकडं. आपण हे बघा एवढं सांगितलं म्हणल्यावर ते खोटं बोलून का मीडियाला, मी किती खोदून विचारलं तरी येऊ नका म्हणायचे टप्परच नाही आपल्याला कोणाचीच. फक्त आमचं समीकरण जुळलं नाही, त्यामुळं 4 तारखेलाच आम्ही डिक्लेअर केलं होतं की राज्यात कुठंच जायचं नाही. आपलं समीकरण जुळून कुठं जातो, दोन्ही मनात आरक्षण देतो, महायुती बिन महाविकास आघाडी, म्हणजे काय बसायचं कोंकड हिंडत. आम्ही आमचं समीकरण जुळलं नाही, आम्ही स्टॉप येऊन गेलो. त्यांनी म्हणून मी ऐकून आणि ते स्वभाव तुम्हाला माहित ना हो मामा, मी ऐकू शकतो.
ते सांभाळा म्हणल्यावर तुम्ही काय म्हटले?
येत तिच्या यायचं खेळवारानं काय तू म्हणलं असं ही सुरू केला बा, हो भाट्यात नांगूर धरलाय हो ना.
असं की ते काय तुम्ही काहीतरी बोलणं झालं असेल ना, ते तुम्ही ते सांभाळा म्हणल्यावर तुम्ही हो नाही काहीतरी म्हटलं असेल ना.
आम्ही गप्प बसत असतो, आपला असं गप्प बसत असतो, गप त्या टायमाला कुणी आला आपण गप्प बसत असतो, हो म्हणत नाही, मान आलीच नाही, काहीच नाही.